कधी विचार केलाय का, इतिहासाच्या या जुन्या पानांमध्ये काही अशा कहाण्या लपलेल्या आहेत ज्या सिनेमातही पाहायला मिळणार नाहीत? राजकारण, रणसंग्राम, स्वराज्यासाठीची धडपड आणि आपल्याच माणसांशी झालेला संघर्ष. मराठ्यांच्या या इतिहासात हे सगळं आहे. आणि विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या निधनानंतरही ही कहाणी संपली नाही. या उलट ती नव्या वळणांनी पुढे जात राहिली. तारा राणींचा लढा, शाहू महाराजांचा संघर्ष, कोल्हापूरच्या राजर्षी शाहूंचं समाज सुधारणेसाठीचं काम, या सगळ्या गोष्टी आपल्या परिचयाच्या असतीलही. पण या सगळ्या प्रवासातल्या काही छुप्या गोष्टी ऐकल्या आहेत का? साताऱ्याचे शाहू आणि कोल्हापूरचे राजर्षी शाहू ही दोन वेगवेगळी व्यक्तिमत्व होती हे लक्षात घेतलं तर अनेक गोंधळ दूर होऊ शकतात. चला या ऐतिहासिक प्रवासात डोकावूया आणि जाणून घेऊया कसा घडला मराठ्यांचा हा सोनेरी इतिहास. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते pol khol मध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर सोळाशे ऐंशी साली मराठा साम्राज्य एका मोठ्या संकटात पडलं. त्यांचे दोन पुत्र संभाजी महाराज आणि राजाराम महाराज यापैकी संभाजी महाराजांनी राज्यकारभाराची सूत्र हाती घेतली. पण सोळाशे एकोणनव्वद साली औरंगजेबाच्या कैदेत त्यांचा दुर्दैवी अंत झाला. याच वेळी त्यांचा मुलगा शाहू महाराजही मुघलांच्या ताब्यात गेला. संभाजी महाराजांच्या निधनानंतर राजाराम महाराजांनी स्वराज्याची धुरा सांभाळली. पण मुघलांचा तडाखा एवढा जबरदस्त होता की त्यांनी महाराष्ट्र सोडून जिंजी म्हणजे सध्याचे तामिळनाडू येथे आश्रय घेतला. तिथूनच ते स्वराज्याचा लढा चालवत राहिले. अखेर सतराशे साली वयाच्या अवघ्या तीसव्या वर्षी सिंहगडावर त्यांचा मृत्यू झाला. राजाराम महाराजांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी ताराराणी म्हणजेच महाराणी ताराबाई यांनी आपल्या मुलाला गादीवर बसवून राज्यकारभार हाती घेतला. स्वराज्याचं रक्षण करणं हे त्यांच्यासाठी सर्वोच्च कर्तव्य होतं आणि त्यासाठी त्यांनी अविरत संघर्ष केला. याच दरम्यान सतराशे सात साली औरंगजेबाचं निधन झालं आणि शाहू महाराजांना कैदेतून मुक्त करण्यात आलं. पण आता मोठा प्रश्न होता, राज्याची गादी कोणाची? ताराराणी किंवा त्यांचा मुलगा शिवाजी दुसरे की औरंगजेबाच्या कैदेतून सुटलेले शाहू महाराज? शाहू महाराज महाराष्ट्रात परतल्यानंतर मराठ्यांमध्ये गट पडले. काही सरदार ताराराणींच्या बाजूने उभे राहिले तर काहींनी शाहू महाराजांची गादी मान्य केली. या संघर्षात सरतेशेवटी शाहू महाराजांना मोठं यश मिळालं. धनाजी जाधव यांनी त्यांची बाजू घेतल्यावर युद्धाचा निकाल स्पष्ट झाला. सतराशे आठ साली साताऱ्यावर शाहू महाराजांनी सत्ता स्थापन केली. मात्र याने ताराराणी हार मानणार नव्हत्या. त्यांनी कोल्हापूरला जाऊन स्वतंत्र संस्थान निर्माण केलं आणि आपल्या मुलाला गादीवर बसवलं. पण सतराशे चौदा साली राजाराम महाराजांच्या दुसऱ्या पत्नी राजसबाईंनी आपला मुलगा संभाजी दुसरे यांना गादीवर आणलं आणि तारा राणींना नजरकैद टाकली. सतराशे एकतीस साली वारणेचा तह झाला आणि सातारा व कोल्हापूर अशी दोन स्वतंत्र मराठा गादी स्थापन झाली.
साताऱ्याच्या गादीवर शाहू महाराज तर कोल्हापूरच्या गादीवर संभाजी महाराज दुसरे विराजमान झाले. पण इतिहासाचा खेळ अजून संपलेला नव्हता. साताऱ्याच्या गादीवर शाहू महाराजांनंतर वारसदार नसल्यामुळे ताराराणींनी आपला नातू रामराजे म्हणजेच राजाराम दुसरे यांना पुढे आणलं. पण पुढे सतराशे पन्नास साली त्यांनी रामराजांना कैदेत टाकून सत्ता आपल्या हातात घेतली. कोल्हापूर संस्थानाचा प्रवासही मोठा रंजक आहे. संभाजी महाराज दुसरे यांनी शिवाजी दुसरे यांना दत्तक घेतलं. पुढे राजाराम महाराज शिवाजी तिसरे, संभाजी महाराज तिसरे आणि शेवटी शिवाजी चौथे यांनी ही गादी सांभाळली. शिवाजी चौथे यांच्या निधनानंतर कागलकर घाटगे घराण्यातून दत्तक घेतलेले यशवंतराव म्हणजेच राजर्षी शाहू महाराज या राजाने केवळ गादी सांभाळली नाही, तर समाजासाठी मोठी क्रांती घडवली. शिक्षण, जाती निर्मूलन, सामाजिक सुधारणांसाठी त्यांचे योगदान अमूल्य आहे. इतिहासाची ही परंपरा आजही जिवंत आहे. कोल्हापूरच्या गादीवरून आलेले संभाजीराजे छत्रपती आणि साताऱ्याच्या वंशपरंपरेतून आलेले उदयनराजे भोसले आजही चर्चेत असतात. त्यांच्या राजकीय भूमिका, जनतेशी असलेला संपर्क आणि मराठा समाजाच्या हितासाठी घेतलेल्या भूमिका यामुळे ते नेहमी चर्चेत राहतात. इतिहास फक्त पुस्तकामध्ये सापडतो असं नाही, तो आपल्या आजूबाजूलाही असतो. साताऱ्यापासून कोल्हापूरपर्यंत आणि तारा राणींपासून राजर्षी शाहूपर्यंत ही कहाणी म्हणजे मराठ्यांच्या शौर्य, जिद्द आणि संघर्षाची साक्ष आहे. इतिहास शिकवण्यासाठीच नव्हे, तर भविष्यातल्या वाटचालीसाठी त्याचं स्मरण ठेवणं गरजेचं आहे.